नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या व्हिडिओची रिक्वेस्ट गेल्या सहा महिन्यापासून झाली होती. बऱ्याच जणांनी विचारलं होतं की कॅनडाची जी शिक्षण पद्धती आहे त्यावरती एक व्हिडिओ नक्की बनवा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिली ते बारावीचं शिक्षण कसं असतं याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅनडामधली जी शिक्षण पद्धती आहे त्याविषयी बरीच काही माहिती मिळेल. दिवसाची सुरुवात ही सकाळी लवकर उठून मुलांसाठी लंच बॉक्स बनवण्यापासून होते. मुलांना दिवसभरामध्ये लागणारं जेवण आणि इतर काही पदार्थ त्यांना सकाळीच द्यावे लागतात. सकाळची वेळी खूप बिझी असते, कारण मुलांची आवराआवरी करून त्यांना शाळेला वेळेवरती पाठवावं लागतं. Okay Dhanush, bye, have a good day.
Bye.
धनुषचं स्कूल हे घरापासनं खूप जवळ असल्यामुळे तो चालत जातो, त्यामुळे आम्हाला त्याला नेऊन सोडण्याची गरज पडत नाही. रियांशचा लंच बॉक्स भरला का?
नाही भरायचे. धनुषला आहे ना पोटॅटोचं सँडविच पाहिजे होतं आणि रियांशला हे नूडल्स.
ओके. नूडल्स. ओके.
ओके.
तर असं सकाळी मुलांना लंच बॉक्स बनवून द्यावा लागतो सकाळी सकाळी.
क्लिअर क्लिअर नूडल्स आहे.
सव्वा आठ वाजले.
हम्म रियांशला साडेआठला शाळेत सोडावं लागतं.
हां.
त्याच्यामध्ये लंच भरलाय, त्याच्यासोबत नूडल्स खायला स्पून, हे आहे मफिन स्नॅक्ससाठी, हे दुसऱ्या स्नॅक्ससाठी प्रोटीन बार आणि ज्यूस पॅक.
ओके. ओके. Muffin. ओके. Juice pack.
हे झालं लंच बॉक्स.
रियांशचं स्कूल हे घरापासनं थोडंसं दूर असल्यामुळे आम्हाला त्याला नेऊन सोडावं लागतं. कॅनडामध्ये शाळेची जी वेळ असते ते सकाळी साडेआठ ते तीन वाजेपर्यंत. शाळेची सुरुवात ही सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होते आणि शाळेचा शेवटचा दिवस हा सव्वीस जून असतो. जर आपल्याला सकाळी फ्री टाईम असेल तर मुलांना आपण शाळेमध्ये स्वतः नेऊन सोडू शकतो. ज्या आईवडिलांना सकाळी जॉबसाठी लवकर जावं लागतं आणि त्यांना जर आपल्या मुलांना शाळेमध्ये सोडायला वेळ मिळत नसेल तर अशा मुलांना शाळेमध्ये सोडण्यासाठी लोक स्कूल बस सर्व्हिसचा उपयोग करतात. आपण ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये सकाळी स्कूल बस येतात, त्यामुळे मुलं या बसचा उपयोग करून शाळेला जाऊ शकतात.
मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी काही बेसिक कागदपत्रांची गरज पडते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांचं बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर आपण ज्या ठिकाणी राहतो त्या एरियामधलं रेसिडेन्सी प्रूफ, त्याचबरोबर मुलांचं जे इम्युनायझेशन रेकॉर्ड आहे ते पण आपल्याला शाळेला द्यावं लागतं. कॅनडामध्ये पहिली ते बारावीचं शिक्षण हे फ्री असतं. आपल्याला कुठल्याच प्रकारची शाळेला फीस द्यावी लागत नाही. मुलांचा जो शाळेचा खर्च असतो तो पूर्णपणे गव्हर्नमेंटकडनं केला जातो. आपण ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये आपल्याला मुलांसाठी शाळेची व्यवस्था करून दिलेली असते. जनरली लोक आपण ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामधल्या शाळेलाच आपल्या मुलांना पाठवतात. कॅनडामध्ये सर्वच शाळा ह्या जवळपास सारख्याच असतात, कारण शाळेचा सिलेबस हा स्टेट गव्हर्नमेंटकडनं दिला जातो. कॅनडामध्ये जनरली तीन प्रकारचे स्कूल असतात, Public school, Catholic school आणि प्रायव्हेट स्कूल. कॅनडामध्ये प्रायव्हेट स्कूल हे खूप कमी आहेत आणि जर अशा स्कूलमध्ये आपल्या मुलांना पाठवायचं असेल तर त्या स्कूलची फीस पण खूप जास्त असते. प्रत्येक स्कूलच्या बाजूला मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंडची व्यवस्था करण्यात आलेली असते. त्याचबरोबर मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड पण दिलेलं असतं. कॅनडामध्ये कितीही गरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या, सर्वांची मुलं मात्र एकाच शाळेमध्ये जातात. नाईंटी नाईन पर्सेंट लोक हे गव्हर्नमेंट स्कूललाच आपल्या मुलांना पाठवतात. प्रायव्हेट स्कूलमध्ये पाठवणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी आहे. कॅनडामधलं जे शिक्षण आहे ते जनरली चार भागांमध्ये विभागलेलं आहे. तर सुरुवातीला जे असतं ते प्री स्कूल किंवा किंडरगार्टन असतं, तर त्यामध्ये मुलांचं वय हे अडीच वर्ष ते चार वर्षापर्यंत असतं. त्यानंतर असतं एलिमेंटरी स्कूल, तर यामध्ये मुलं पहिलीपासनं ते आठवीपर्यंतचं शिक्षण घेतात. त्यानंतर असतं हायस्कूल, ज्यामध्ये मुलं नववीपासनं ते बारावीपर्यंतचं शिक्षण घेतात. बारावी संपली की मुलं ग्रॅज्युएट होतात आणि त्यानंतर ते कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीला जाऊ शकतात. शाळेमध्ये सर्वच विषय हे इंग्लिशमधनं शिकवले जातात, परंतु फ्रेंच भाषा ही सेकंड सब्जेक्ट म्हणून घ्यावी लागते. कॅनडामध्ये असे काही स्कूल आहेत ज्या ठिकाणी सर्व विषय हे फ्रेंच भाषेमध्ये शिकवले जातात. त्याचं मेन कारण म्हणजे काय, जर इकडे गव्हर्नमेंटमध्ये पुढे चालून मुलांना जॉब पाहिजे असेल तर आपल्याला फ्रेंच भाषा येणं खूप गरजेचं असतं. मुलांचं जे सुरुवातीचं शिक्षण आहे त्यामध्ये दोन तीन गोष्टींवरती जास्त फोकस दिला जातो. त्यामध्ये त्यांना एकमेकांशी कसं वागायचं, त्यानंतर भाषा कशी बोलायची आणि त्याचबरोबर गणिताचे जे काही बेसिक गोष्टी असतात त्या शिकवल्या जातात.
मुलांना शाळेमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज जास्तीत जास्त कसं दिलं जाईल या विषयावरती जास्त भर दिला जातो. त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त शाळेमध्ये जावंसं वाटतं आणि त्यांच्यावरती कुठलाच दबाव नसतो. मुलांना शाळेमध्ये कुठलाच ताणतणाव नसतो, कारण पहिली ते आठवीपर्यंत कुठल्याच प्रकारच्या अवघड परीक्षा नसतात. आठवड्याभरामध्ये शिक्षकांनी जे काही शिकवलं त्याविषयी विद्यार्थ्यांची छोटीशी टेस्ट घेतली जाते आणि या प्रकारच्या टेस्ट घेऊन वर्षभराचा रिपोर्ट एकत्र दिला जातो. विद्यार्थ्यांचा प्रोग्रेस रिपोर्ट हा जनरली दर सहा महिन्याला दिला जातो. रिपोर्ट कार्डमध्ये प्रत्येक विषयामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती कशी आहे याविषयी माहिती दिली जाते. प्रत्येक क्लासरूममध्ये लिमिटेड विद्यार्थी असतात, जनरली पंधरा ते वीस. जर एखाद्या वर्गामध्ये टोटल विद्यार्थ्यांची संख्या चाळीस किंवा पन्नास होत असेल तर यावेळेस त्या ठिकाणी त्यांचे दोन वर्ग केले जातात. चौथी ते आठवी या वर्गामध्ये जो सिलेबस असतो त्यामध्ये सायन्स, मॅथ, लँग्वेज आणि जिओग्राफी या विषयावरती भर दिला जातो. आठवीच्या नंतर मुलं हायस्कूलला जातात, ज्यामध्ये नववी ते बारावीपर्यंतचं शिक्षण असतं. नववीपासनं जे शिक्षण आहे त्यामध्ये मुलांना जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो, त्याचबरोबर त्यांना होमवर्क पण दिला जातो. बारावीच्या नंतर मुलं कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीला जाऊ शकतात आपल्या आवडीचं शिक्षण घेण्यासाठी. या ठिकाणी जे कोर्स असतात त्याची फीस मात्र आपल्याला स्वतःच भरावी लागते. प्रायव्हेट ट्युशन जे आहेत त्याची पद्धत कॅनडामध्ये जास्त नाही, कारण जे काही शिक्षण आहे ते मुलांना शाळेमध्येच दिलं जातं. जर मुलांना प्रायव्हेट ट्युशन लावायचं असेल तर ते खूप महाग असतं. तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मुलांची शाळा ही तीन वाजता संपते, त्यामुळे तीन वाजता मुलांना शाळेमधनं घेण्यासाठी जावं लागतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, कॅनडामध्ये मुलांना स्कूल युनिफॉर्म नसतो. आपल्याला जो ड्रेस आवडेल तो ड्रेस घालून मुलं शाळेमध्ये जाऊ शकतात. मुलांना ज्या प्रकारचे कपडे आवडतात त्या प्रकारचे कपडे घालण्याचं त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. कॅनडामध्ये जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात शाळेला सुट्ट्या असतात, कारण या महिन्यामध्ये कॅनडामध्ये उन्हाळ्याचे दिवस असतात.
भारतीय शिक्षणाचा मला पूर्ण अनुभव आहे, कारण माझं संपूर्ण शिक्षण हे भारतामध्ये झालं. पहिली ते दहावीपर्यंत आपल्या इकडे विद्यार्थ्यांकडनं खूप मेहनत करून घेतली जाते. त्याचबरोबर आपल्या इकडे विद्यार्थ्यांवरती शाळेचा आणि अभ्यासाचा खूप जास्त दबाव असतो. त्याच्या तुलनेमध्ये कॅनडामध्ये शिक्षण हे खूप शांत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दिलं जातं. आतापर्यंतच्या अनुभवामधनं सांगतो, भारतामधलं दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते कॅनडामधल्या शिक्षणापेक्षा खरंच खूप टफ आहे. ज्या प्रकारची मेहनत भारतामध्ये दहावीपर्यंत केली जाते, वेगवेगळ्या प्रकारचे ट्युशन लावले जातात, त्या प्रकारची पद्धत इकडे नाही.
हॅलो रियांश.
हॅलो.
ओके मा. हॅलो धनुष. <laughs> चलायचं घरी?
चला तर मित्रांनो, मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनडामधल्या शिक्षण पद्धतीविषयी काही बेसिक माहिती दिली. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमधनं तुम्हाला नवीन काहीतरी नक्कीच शिकायला मिळालं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणखीन काही जास्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर मित्रांनो, मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.